सभापती महोदय, सन्मान्य सदस्य, ज्येष्ठ सदस्य खडसे साहेबांनी राज्यामध्ये कोविडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं एका बाजूला सगळ्या आपत्तीमध्ये ऑक्सिजनची आवश्यकता होती आणि त्यासाठी आपण तात्कालीन अशा पद्धतीचे ऑक्सिजन प्लांट उभा केले. त्यावेळची गरज होती, त्यावेळची आवश्यकता होती म्हणून त्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व अनन्यसाधारण होतं. परंतु कोविडची लाट ओसरल्यानंतर मात्र या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं. आणि मग सन्मान्य खडसे साहेबांनी मुद्दा जो मांडलाय तो अतिशय योग्य आहे की ज्याच्यामध्ये हे सगळे प्लांट आता तसेच धूळखात पडले आणि किंबहुना हे खराब होतील सगळ्या. त्याच्यापेक्षा आपण मुक्ताईनगरमधला एक्सप्रेस फीडर आपण घेतला आणि त्याचा सुद्धा खर्च होतो, म्हणजे लाईटचे बिल वाढते आणि प्रत्यक्ष त्याचा उपयोग होत नाही. साधारणतः राज्यामध्ये अशाच पद्धतीची परिस्थिती आहे आणि यामुळेच मध्यंतरी एक दोन महिन्यांपूर्वी आम्ही तीन महिन्यांपूर्वी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये सगळ्या राज्यातल्या आपल्याकडे असणारे हे जे काय ऑक्सिजनचे प्लांट्स आहेत की जे आपल्याला आपत्तीच्या वेळेला उपयोगाला येतील, पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की आता आपत्ती नाही, मग याचा वापर कसा करायला पाहिजे, तर पीपीपी मॉडेलवरती याला जर आपण दिलं तर कमर्शियल यूज सुद्धा करता येईल आणि ज्या वेळेला आपल्याला आवश्यकता असेल त्या टर्म्स कंडि आणि कंडिशन्समध्ये तसा उल्लेख जर केला तर त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीचं धोरण करून आपण शासनाकडे सादर केलंय. त्याचा आराखडा आणि त्याच्यात आवश्यक असणाऱ्या सुधारणा किंवा त्याला थोडा खर्चही येणार आहे, परंतु प्रत्यक्ष चालू करण्यासाठी पण तो किती येईल आणि त्याचा प्रॉफिट एकूण किंवा एकूण सगळा त्याचा सद्यस्थिती त्याच्यात अजून व्यवस्थितरित्या चालण्यासाठी जे काही करायला पाहिजे आणि भविष्यात ज्या वेळेला आपल्याला आपत्तीच्या वेळेला अडचण असते त्यावेळेला त्याचा उपयोग आपल्याला व्हावा अशा पद्धतीच्या टर्म्स कंडिशन आणि एकूण बजेट करून आम्ही ते प्रपोजल सादर करतोय आणि पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्या ऑक्सिजन प्लांटना आपण चालू करण्यासाठी पीपी मॉडेलवरचं धोरण. सन्माननीय दरेकर साहेबांचा जो आग्रह आहे त्याच्यामधली वस्तुस्थिती आपल्याला सांगितलं पाहिजे, कारण आपण ज्येष्ठ सदस्य आहात आणि निश्चितपणानं आपली भूमिका बरोबर आहे. मगाशी हा प्रश्न ज्या वेळेला आला त्यावेळेला सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आम्ही सगळे ऑक्सिजन प्लांट उभा केले आणि त्याचा वापर होत नाही, त्यामुळे आम्ही आमच्या तत्व आमच्याकडं आमच्या अधिकारामध्ये पीपीपी तत्वावरती हे काम करण्याबद्दलचा जो काही भूमिका घेतली ती मागच्या प्रश्नामध्ये आम्ही सांगितली. आता हा विषय जो येतोय तो नगर विकास विभागाशी संबंधित आहे, म्हणून आयुक्तांना तिथले आपण सूचना देऊन त्यांच्याकडून अहवाल घेऊ. आपण ज्या काही त्याच्यामध्ये जे अनियमितता झाल्या असतील त्याच्याबद्दलच्या अहवालाची माहिती घेऊन सभागृहात पटलासमोर ठेवता येईल. दुसरा मुद्दा आपण त्याच्यात सांगितलं की या बॉडी बॅग कोविड सेंटर आणि डायर बरोबर आपल्या डाएट बरोबर दुसरा मुद्दा सांगितला की कोविड सेंटर्स त्यावेळेला जी उभा राहिली, आता तिथं सुद्धा जी काय ऑक्सिजन प्लांट तिथेही उभा केले. मला असं वाटतं की आजच्या प्रश्नाच्या अनुषंगानं महानगरपालिकेच्या अखत्यारीत सुद्धा जी काय अशा पद्धतीचे ऑक्सिजन प्लांट उभा राहिले असतील तिथं सुद्धा पीपीपी मॉडेलवर त्याचा वापर व्हायला पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना सुद्धा आयुक्तांना आपण देतो. सभापती महोदया, सन्मान्य खडसे साहेबांनी जे सांगितलं त्याच्यातले दोन मुद्दे आपण सांगताय की त्याच्यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः मुक्ताईनगर कोरोनामध्ये जसं एक्सप्रेस फीडर तिथं बसवला आणि त्याच्याबरोबर तिथं सुद्धा असे अनेक प्लांट उभा केले की ज्या प्लांटमध्ये ॲक्च्युली आता तिथं प्रत्यक्षात उभारणी करताना अजून अपूर्ण अवस्थेत आहेत, परंतु बिलं काढली. आता या विषयाची स्पष्ट म्हणजे इतकीशी माहिती मला नाही, पण मी एवढं निश्चित मी सांगेन की अशा पद्धतीची जर काय अनियमितता झाली असेल तर ते चुकीचे आहे. त्यामुळे अनियमितता झाली असेल तर त्या सगळ्याबद्दलची चौकशी करू आपण. खरं तर कोरोनाच्या पिरियडमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीस एकवीस बावीसच्या दरम्यानची घटना आहे, परंतु जर काय चुकीचं असेल तर ह्या सगळ्याबद्दलची एक चौकशी करून जर अशा पद्धतीची घटना घडली असेल तर संबंधितांच्यावर कारवाई करण्याचे सुद्धा निर्देश आम्ही देऊ. पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा काय की आता हे सगळे जे काय ऑक्सिजनचे प्लांट आपण उभा केले ते ॲक्च्युली रन करण्यासाठी सुद्धा काही ठिकाणी अपूर्ण अवस्थेत आहेत, काही ठिकाणी अशा पद्धतीनं थोडीशी अजून दुरुस्ती करायला लागेल, त्याला खर्च येईल. त्याच्यासाठी एक धोरणात्मक निर्णय घेऊन त्याच्यासाठीची प्रोव्हिजन आम्ही करतो. फंडिंग जर करायला लागलं तरी हरकत नाही, कारण भविष्यात सुद्धा अशी जर काय आपत्ती ओढ ओढवली तर त्यावेळेला आपण आयत्या वेळेला उपलब्धता करायला गेलो तर मागच्या वेळेला आपण सगळ्यांनी अनुभवलं ऑक्सिजन किती महत्त्वाचा होता तो. त्यामुळे त्याची उपलब्धता आपल्याकडे असलीच पाहिजे. ती एका बाजूला ॲसेट होईल आणि ॲसेट होताना सुद्धा त्याचा आर्थिक दृष्टिकोनातून आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा त्याचा मेंटेनन्स भागण्यासाठी पीपीपी मॉडेलवर जे काय धोरण करतोय ते संपूर्ण राज्यात राबवण्याचा निर्णय शासन घेईल. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य बंटी पाटील साहेबांनी जो प्रश्न विचारला, एक तर पीपीपी मॉडेलवरती आपण ज्यावेळेला करायला जाऊ त्यावेळेला ह्या सगळ्या आस्थापना भविष्यकाळामध्ये त्या आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सगळ्या आवश्यक असणाऱ्या गोष्टींसाठी तर आवश्यक लागतीलच. त्या एमओयूमध्ये तशी तरतूद करणं हे अपेक्षित आहे, कारण शेवटी त्या आपत्तीच्या वेळामध्ये आपल्याला उपयोगाला यायला पाहिजेत, तशी आपण तरतूद करूच. आणि दुसरा मुद्दा जो आपण सांगितला की त्याच्यामधनं जे काय आर्थिक उत्पन्न मिळेल त्याच्यामध्ये त्या हॉस्पिटलसाठी आपण जर काय त्या सगळ्या मिळणाऱ्या उत्पन्नाचा वाटा जर हॉस्पिटलच्या ज्या डेव्हलपमेंटसाठी वापरला तर काय हरकत नाही. आपली सूचना चांगली आहे आणि त्या सूचनेच्या माध्यमातून निर्णय घेतला तर ते हॉस्पिटलच्या हिताचं होईल आणि आपण जे काही काम करतोय ते अधिक गतिमान होईल. त्यामुळे निश्चितपणे ही स्वागतार्ह सूचना आहे, आम्ही करू. सभापती महोदया, मी मगाशी सुद्धा खडसे साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की जरी या प्रश्नातील तो प्रश्नामधला एकूण पीपीपी मॉडेलवर करण्याचा जसा मुद्दा महत्त्वाचा आहे, तसाच जर आर्थिक अनियमितता झाली असेल तर त्याची चौकशी करून जे संबंधित दोषी असतील त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्याची जबाबदारी आमची आहे, ते आम्ही करू. पुढे चालू करायसाठी आता ज्यावेळी पीपीपी मॉडेलवर आपण निघालोय त्यावेळेला पहिल्यांदा आम्हाला काय असं करावं लागेल की एक्झिस्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर बरंचसं बंद आहे, काही ठिकाणी अजून सुधारणा करावं लागतील, पण त्या करणं गरजेचं आहे, कारण आर्थिकदृष्ट्या सुद्धा आणि भविष्यातल्या एपिडेमिक सुद्धा मध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. त्यामुळे आपण निश्चितपणे ते करणार आहोत. त्याची पॉलिसी आणि त्याच्या पद्धतीची कार्य एक कार्यान्वित यंत्रणा आपण करतोय.